तिथे पंतप्रधान modi आणि मनसे अध्यक्ष raj thackeray पहिल्यांदाच एकाच मंचावर पाहायला मिळणार आहेत. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यातून raj thackeray यांनी महायुतीला जाहीर बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर पंतप्रधान modi आणि raj thackeray दोघे शिवाजी पार्कातून प्रचाराची सांगता सभा घेणार आहेत. त्यामुळे त्यांचं एकत्र येणं महायुतीला किती फायद्याचं ठरणार हे 4 जून रोजी स्पष्ट होईल.
मुंबईत 17 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र modi आणि मनसे अध्यक्ष raj thackeray एकाच मंचावर येत आहेत. शिवाजी पार्क मैदानात महायुतीची भव्य सभा पार पडणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचले. महायुतीच्या सभेला उपस्थित राहण्याचं निमंत्रण राज ठाकरेंना देण्यात आलंय.
17 तारखेला माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांची शिवाजी पार्कला रॅली आहे. त्या रॅलीमध्ये माननीय राजसाहेब यावेत अशी देवेंद्रजी, आशिष शेलारजी आणि मी स्वतः राज्याचा अध्यक्ष म्हणून राजसाहेबांना निमंत्रित करायला आलो आहे. राजसाहेबांनी निमंत्रणही मान्य केलं आहे.
raj thackeray हे राजकीय नेता म्हणून आता आपल्याला दिसत नाही. तर एखाद्या इव्हेंटचे सेलिब्रिटी आहेत ते आणि त्या इव्हेंटसाठी त्यांना पाचारण केलं जातं. त्यांचा दर काय आहे हे मला माहीत नाही, पण आमच्याकडे मात्र आम्ही सेलिब्रिटीला बोलवतो त्यावेळेस त्यांचं जाणं येण्याचं तिकीट आणि त्यांना काही बिदागी देतो. ती बिदागी त्यांनी घेतली का हा शोध आपण आता घेण्याची पाळी आली आहे.
मनसेच्या सभेसाठी भाजपचं राज ठाकरेंनाच निमंत्रण असा दुर्मिळ योग या निमित्तानं जुळून आलाय. कारण मनसेनं आरक्षित केलेल्या मैदानावर पंतप्रधान मोदींची सभा होणार आहे. 17 मेच्या प्रचार सभेसाठी शिवाजी पार्क मैदान मिळावं यासाठी मनसे आणि ठाकरे गटानं 18 मार्च रोजी मुंबई पालिकेकडे अर्ज केला होता. 2 अर्ज आल्यामुळे पालिकेनं याबाबतचा निर्णयाचा चेंडू नगरविकास विभागाकडे ढकलला. मनसेचा अर्ज पहिल्यांदा आला, त्यामुळे प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वानं सभेसाठी मनसेला मैदान मिळालं. जेव्हा मनसेनं अर्ज केला तोपर्यंत मनसेची लोकसभेबाबत भूमिका स्पष्ट नव्हती. 9 एप्रिलच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरेंचा महायुतीत सहभागी होण्याचा निर्णय समोर आला. मनसेनं आरक्षित केलेल्या मैदानावर आता त्यामुळे पंतप्रधान मोदींची सभा होणार आहे.
महानगरपालिका आयुक्ताने स्थानिक वॉर्ड ऑफिसरला सांगून ती परवानगी आज आम्हाला लेखी स्वरूपात आत्ता ही दिलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दरवर्षी ते पाडवा मेळावा घेते, त्यामुळे आम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव आहे. आमच्या पाडवा मेळाव्याचं जे नियोजन असतं त्याचं पोलीस खातं उदाहरण सर्व पक्षांना देत असतं, त्यामुळे ते नियोजन अगदी काटेकोरपणे असेल. त्याचबरोबर पंतप्रधान येत असल्यामुळे SPGचा एक स्पेशल प्रोटोकॉलच्या दृष्टीने स्पेशल काही इन्स्ट्रक्शन्स असतात किंवा पॉइंटर्स असतात, ते त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करून अधिक चांगल्या पद्धतीने नियोजन करू.
महायुती असो वा महाविकास आघाडी, या सर्वांसाठी मुंबईसह MMRDA परिसर खूप महत्त्वाचा आहे, कारण मुंबईचा कौल ज्यांना मिळतो त्यांचीच सत्ता देशात येते अशी आजवरची परंपरा राहिली आहे. भाजपा ही परंपरा राखण्यासाठी मुंबईतल्या 3 आणि महामुंबई परिसरातील ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर तसंच नाशिकमध्येही राज ठाकरेंच्या सभेचा फायदा होऊ शकतो. आता हे सत्तेचं गणित कसं आहे त्याही आकड्यांवर नजर टाकूया. 1999 मध्ये मुंबईमध्ये युतीच्या 5 जागा होत्या तर आघाडीच्या 1 आणि सरकार केंद्रात NDAचं आलं. 2004 मध्ये आकडा पालटला. युतीला 1 जागा मिळाली तर आघाडीला 5 जागा मिळाल्या आणि केंद्रात UPAचं सरकार आलं. 2009 मध्ये युतीला एकही जागा मुंबईत मिळाली नाही, सर्वच्या सर्व 6 जागा आघाडीला मिळाल्या आणि केंद्रातही UPA सरकार कायम राहिलं. 2014 मध्ये मात्र हाच आकडा पलटला आणि 6च्या 6 जागा युतीला मिळाल्या आणि NDAचं सरकार केंद्रात आलं. 2019 मध्ये तशीच परिस्थिती राहिली आणि केंद्रातही NDAचं सरकार कायम राहिलं.
आधी raj thackeray त्यांच्या विरोधात होते, आता त्यांच्या प्रोमध्ये झाले आहे. तर आता राज ठाकरेला पॉलिटिकली सिरियसली घेणं हे खूप कठीण आहे. पॉलिटिकल सिरियसनेस वेटेज त्यांची राहिलीच नाही. ते एक ॲक्टरसारखे आहे, कधी नायकचा रोल करतात, कधी खलनायकचा रोल करतात. तर लोक त्यांची ॲक्टिंगला बघतात खूप, म्हणजे ते अशा गंमत वाटते की त्यांची ॲक्टिंग खूप चांगली आहे, पण पॉलिटिकली रेलेव्हन्स त्यांचा राहिलंच नाही आहे. त्यांचे कार्यकर्ता मी जमिनीवर कुठेहीच बघितले नाही, मुंबईत नाही, महाराष्ट्रात नाही.
raj thackeray महायुतीत आल्यानं भाजपसह शिंदेंच्या शिवसेनेचं बळ वाढलंय. मुंबईसह परिसरात मनसे ताकद राखू नये, त्यामुळे अटीतटीच्या लढाईत मनसेचा मोठा हातभार महायुतीला लागणार हे नक्की. त्याच पार्श्वभूमीवर शिवसेनेचे उमेदवार खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हाती मनसेचा झेंडा फडकताना दिसला. इतकंच नव्हे तर मनसे आणि राज ठाकरेंचा जयघोषही त्यांच्या मुखातून बाहेर पडतोय.
राज ठाकरेला जर आज सुषमा अंधारेवर बोलायची वेळ येत असेल तर ही सुषमा अंधारेची जीत आहे, जीत. ही raj thackeray मी तुम्हाला अस्वस्थ करून सोडले. जेवढ्या ताकदीनं बोलते ना, मैं दुश्मनी भी बड़ी निडरता से करती हूँ और दोस्ती भी तहे दिल से निभाती हूँ. तुमच्यासारख्या सुपाऱ्या घेत नाही मी, सुपारीबाज नाहीये. आज याची सुपारी वाजवली, उद्या त्याची सुपारी वाजवली. तुम्ही प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात मिस्टर राज, प्रो एस्टॅब्लिशमेंट आहात. ज्याचं राज्य असेल त्याची पोळी, ज्याची पोळी खाता त्याची टाळी वाजवता, त्यापैकी आम्ही नाही आहोत.
राजसाहेब ठाकरे यांचं कर्तृत्व आणि त्यांच्यावर बोलणाऱ्या या सगळे सटरफटर यांना आपण फारसं महत्त्व देऊ नये. यांचं योगदान काय आहे हे आपण पाहिला पाहिजे. जे व्हिडिओ दाखवले गेले ते सत्याचे व्हिडिओ होते आणि त्याच्यामुळे त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला आणि मला वाटतं की या सगळ्याच गोष्टींवरती सटर फटर असतील किंवा रोज सकाळी टीन टिप्पर जो असणारा संजय राऊत आहे, जे थोबाड उचकटल्यावर गटाराशिवाय काही बाहेर पडतच नाही, त्याच्यामुळे अशा लोकांना आपण किती सिरियस घेतलं पाहिजे याचा विचार आपण केला पाहिजे असं.
महाराष्ट्रात ठाकरे या आडनावाला मोठं वलय आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी साथ सोडल्यानं भाजपची अडचण झाल्याचं बोललं जातंय. हीच पोकळी भरून काढण्यासाठी भाजपने राज ठाकरेंना आपल्यासोबत घेऊन दाखवलंय. त्यामुळे ठाकरे हे नाव सोबत असल्यामुळे त्याचा फायदा होऊ शकतो अशी आशा महायुतीला आहे. त्या पार्श्वभूमीवर येत्या 17 तारखेला मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानात एक दुर्मिळ दृश्य पाहायला मिळणार आहे. raj thackeray आणि नरेंद्र modi हे जनमानसावर गारूड असणारे दोन्ही नेते महायुतीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं एकाच मंचावर येणार आहेत. त्यांचं एकत्र येणं महायुतीला किती फायद्याचं ठरणार हे 4 जून रोजी स्पष्ट होईलच. Bureau report, Pudhari news, Mumbai.